नमस्कार मित्रांनो, खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी करणे चालू आहे. मित्रांनो, आज आपण ई पीक पाहणी कशा पद्धतीने योग्य ती करायची ते पाहणार आहोत. मित्रांनो, त्याआधी तुम्हाला ई पीक पाहणी करते वेळेस तुम्ही जो मित्रांनो, जो तुम्ही तुमचा शेतीचा पीक विमा भरला आहात तेच पीक व त्याचे क्षेत्र तुम्हाला या पीक पाहणीमध्ये टाकायचे आहे. मित्रांनो, यामध्ये कोणत्याही प्रकारची तफावत आली नाही पाहिजे. समजा जर तफावत आली तर यामध्ये तुम्हाला मिळणारा पीक विमा भविष्यामध्ये मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये कशा पद्धतीने माहिती भरायची step by step आपण माहिती पाहणार, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ पाहत. तर मित्रांनो, चला व्हिडिओ चालू करूयात. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला ॲप इन्स्टॉल करण्यासाठी तुमच्या गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन e pik pahani 4.0 हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. मित्रांनो, हे ॲप इन्स्टॉल करून घेतल्यावर तुमच्यासमोर असं एक डॅशबोर्ड दिसेल. इथे सर्व तुम्हाला इथे नोंदणी करण्यासाठी माहिती आहे. तर मित्रांनो, खाली तुम्हाला नोंदणी दोन प्रकारे केली जाते. एक म्हणजे आहे मित्रांनो शेतकरी स्तरावरील आणि दुसरी आहे सहाय्यक स्तरावरील. तर सध्या आता शेतकरी स्तरावरील जे नोंदणी आहे ती 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर पर्यंत आहे आणि सहाय्यक स्तरावरील जो कालावधी आहे तो 15 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबर आहे. तर मित्रांनो, तुम्ही काय करणार असं तुम्हाला जर समजत नसेल किंवा तुम्ही नोंदणी करायची राहिली असेल पीक पाहणीची, तर तुम्ही सहाय्यक स्तरावरील तुम्ही 15 सप्टेंबरच्या नंतर तुम्ही तुमच्या जे काही सज्जा गावातील सज्जावरती जे काही तलाठी सहाय्यक असतील त्यांच्यामार्फत तुम्ही इथे नोंदणी करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये निवडा यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर काही विभाग येतील, त्या विभागात तुम्हाला विभाग इथे निवडायचा आहे, तुमचा जो काही विभाग असेल, आणि इथे नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे लॉग इन पद्धत आली आहे. इथे शेतकरी म्हणून लॉग इन निवडा, लॉग इन करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला लॉग इन पहिले ऑलरेडी असेल तर इथं मोबाईल नंबर प्रविष्ट करून तुम्हाला सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचे आहे. जर नसेल तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणी यावरती क्लिक करायची आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे शेतकरी आहेत ते किंवा खातेदार आहेत त्यांचे पूर्ण नाव टाकून घ्यायचे इथे. त्याने तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सांकेतांक पाठल्यानंतर तुमच्या नंबरवरती एक सांकेतांक येईल. तर मित्रांनो, तो सांकेतांक आल्यानंतर तुम्हाला इथे 4 अंकी सांकेतांक आहे, तोही सांकेतांक तुम्हाला सबमिट करून नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करून परत तो सांकेतांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. टाकून लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे खातेदाराचे नाव निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे क्लिक करून आता इथे खातेदाराची नोंद झालेली नाही तर तुम्हाला इथे नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खातेदारांची सर्व माहिती भरून घ्यायची आहे. यामध्ये तुमचा विभाग, जिल्हा, तालुका आणि गावाचे नाव निवडायचे आहे आणि निवडल्यानंतर इथे नेक्स्ट या बाणावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आता तुम्हाला सर्वे नंबर टाकून शोधा यावरती क्लिक करायचे आहे. तुम्हाला पहिले नाव असेल पहिले नाव, मधले नाव किंवा आडनाव किंवा खाते क्रमांक किंवा गट क्रमांक यापैकी कोणतेही एक तुम्हाला वापर करायचा आहे. जर तुम्हाला खाते क्रमांक, गट क्रमांक माहित नसेल तर तुम्ही नावाने सुद्धा तुम्ही इथे सर्च करू शकता. इथे गट नंबर असेल तर किंवा खाते नंबर असेल तर खाते क्रमांक किंवा गट नंबर टाकून इथे पुढे शोधा यावरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, शोधा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खातेदार निवडामध्ये तुमच्या खातेदाराची निवड करायची आहे. खातेदाराची निवड केल्यानंतर इथे तुम्हाला इथे सामायिक असेल तर सर्वांचे नाव येतील, नसेल तर एकच खातेदार असेल तर त्याचे एकच नाव येईल. इथे खातेदार निवडल्यानंतर या राईट ॲरोवर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, राईट ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत एक नवीन पेज ओपन होईल. इथे तुम्हाला खातेदाराचे नाव दाखवेल आणि पुढे खाते क्रमांक तपासा, तुमचे खाते क्रमांक बरोबर आहे का चेक करायचं आहे आणि राईट ॲरो या बटनवर क्लिक करायचं आहे. तुमचा खाते क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणी झालेला आहे मित्रांनो. आता पुढे तुम्हाला खातेदाराचे नाव इथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला खातेदाराचे नाव निवडून इथे राईट ॲरो या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला 6 ऑप्शन दिसतील. यामध्ये कायम पड आहे, कायम पड किंवा चालू पड नोंदवा, किंवा दुसरी माहिती म्हणजे पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड माहिती, पीक माहिती मिळवा, गावाचे खातेदारांची पीक पाहणी. त्यानंतर मित्रांनो इथं कायम पड किंवा चालू पड नोंदवा. यामध्ये तुमच्या जर सातबाऱ्यावरती नोंद असेल कायम पड चालू पडची तर ते इथे नोंद करा तुम्ही. त्यानंतर बांधावरची झाडे आहे खाली 3 नंबरला, तर इथं बांधावरची झाडे तुमच्या बांधावर जर झाडे असतील, चिंच, आंबा किंवा इतर काही झाडे असतील, नोंद करायची असेल तर यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आता आपण पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक करू आणि सर्व पीक माहिती नोंदवा याची माहिती भरूया. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. इथे तुम्हाला विचारलेल्या पिकाची सर्व माहिती भरायची आहे. मित्रांनो पीक माहिती नोंदवा यामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे खातेदाराचे नाव दिसेल आणि खाली तारीख दिसेल जे तुम्ही पीक नोंदणी करता आहात. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला खाते क्रमांक आलेला आहे ऑटोमॅटिक 2210 ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर भूमापन गट क्रमांक तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या जमिनीचे एकूण क्षेत्रफळ ते ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर पोट खराब, तर तुम्ही जर पहिले पोट खराब नोंदणी केली असेल तर इथे दाखवेल, तर दाखवणार नाही. तर पोट खराब झाल्यानंतर तुम्हाला इथं हंगाम निवडायचा आहे, संपूर्ण वर्ष आणि खरीप. मित्रांनो खरीपमध्ये म्हणलं तर आपण जे खरीपमध्ये सोयाबीन, तूर, मूग घेतो ते खरीप, आणि संपूर्ण वर्षासाठी जसं की ऊस असतो संपूर्ण वर्षासाठी. तर मित्रांनो इथे तुम्हाला खरीप यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हंगाम झाल्यानंतर मित्रांनो पुढे तुम्हाला पेरणीसाठी उपलब्ध असलेले क्षेत्र ते ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर तुम्ही जे पिकाचा वर्ग आहे या जागी पिकाचा वर्ग निवडायचा आहे, निर्बळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट हाऊस. यामध्ये मित्रांनो निर्बळ पीक म्हणजे एक पीक आणि मिश्र पीक म्हणजे अनेक पीक. तर मित्रांनो तुम्ही जर तुमच्या शेतजमिनीमध्ये सोयाबीन, तूर, मूग हे मिश्रमध्ये जर पेरला असाल होळीमध्ये तर तुम्ही मिश्र घ्या, तर एक पीक निर्बळ पीक सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो पुढे पीक निर्बळ पिकाचा प्रकार पीक आहे. त्यानंतर पिकाचे किंवा झाडाचे नाव, तर यामध्ये तुम्हाला सोयाबीन, तूर, मूग जे असेल ते निवड करायची आहे. त्या पिकाची पेरणी केलेले क्षेत्र इथे टाकायचे आहे, किंवा तुम्ही जे पीक विमा भरला होता ते पीक विमा भरताना जे काही क्षेत्र तुम्ही नोंद केली आहे नोंद इथे करायची आहे.
त्यानंतर जलसिंचन, यामध्ये तुमची जर जमिनीमध्ये विहीर, कालवा किंवा सरकारी कालवा, तलाव, बोर, शेततळे किंवा सामूहिक शेततळे यापैकी कोणते असेल तर ते निवड करायची आहे. नाहीतर तुम्हाला इथे अजलसिंचित कोरडवाहू असेल तर अजलसिंचित यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे लागवडीचा दिनांक, तुम्ही जे काही पीक विमा भरताना लागवडीचा दिनांक नोंदविला आहे तो इथे दिनांक नोंद करा आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करा. मित्रांनो पुढे जा बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं लोकेशन अलो करायचं आहे तुम्हाला. तर यामध्ये मित्रांनो पुढे झाल्यानंतर तुमच्या समोर इथे तुम्ही ज्या शेतीमध्ये क्षेत्रामध्ये थांबला आहात तिथले लोकेशन तुम्हाला दाखवेल. आता खाली बघितले तर पिवळ्या कलरमध्ये तुमचं जे निवडलेले क्षेत्र आहे ते आहे. सर्वे क्रमांक किंवा गट क्रमांक जो आहे तो दाखवत आहे पिवळ्या कलरमध्ये. त्यानंतर तिथं खाली निवडलेले सर्वे गट क्रमांकापासून तुम्ही अंतर किती किलोमीटर लांब आहात मीटरमध्ये. त्यानंतर मित्रांनो खाली GPS ची अचूकता आहे, म्हणजे GPS ने अक्षांश रेखांश इथं दाखवत आहे. तर मी त्या शेत जमिनीमध्ये असाल तर पुढे आता इथे पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. जर पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर पुढे तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. या पेजमध्ये तुम्हाला पिकाचे छायाचित्र निवडायचे आहे. इथे दोन छायाचित्र आहेत, त्यावरती क्लिक केल्यानंतर कॅमेऱ्यामध्ये छायाचित्र घेऊन ओके किंवा राईट बटन यावरती क्लिक करायचे आहे. तर राईट बटन यावरती क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला सर्व माहिती प्रिव्ह्यू दाखवेल. तुम्ही जे माहिती भरला होता प्रिव्ह्यू दाखवल्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचे आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुमचं पिकाची नोंद झाली आहे तर ठीक आहे यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो अशाच प्रकारे तुमचे जे काही पीक आहेत त्यांची सर्वांची माहिती भरून घ्यायची आहे step by step. मित्रांनो यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे माहिती भरला ती माहिती पाहण्यासाठी तुम्हाला उजव्या साईडला पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करायची आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही पिकाची नोंद केली आहे ती तुम्हाला माहिती समोर दिसेल. तर तुम्हाला जर यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही हे फक्त 48 तासांच्या आत दुरुस्त करू शकता. मित्रांनो ही सर्व पिकाची माहिती भरून झाली आहे. यामध्ये आता होम पेजवर यायचं आहे. ते होम पेजवर आल्यानंतर तुम्ही इथे पीक माहिती मिळवा यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पीक माहिती प्राप्त झाली आहे असे मेसेज येईल. त्यानंतर ओके केल्यानंतर तुम्हाला ही पाहणी झाली आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी गावाचे खातेदारांची पिकांची माहिती पहा यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो यामध्ये गावाची तुमच्या खातेदारांची यादी येईल. यामध्ये जर तुम्ही जर पीक पाहणी केला असाल त्यामध्ये तुमचे नाव हिरवा बॉक्स मध्ये दिसेल. तुम्ही जर पीक पाहणी केली नसेल तर तुम्ही हिरवा कलर मध्ये दिसणार नाही. तर मित्रांनो हिरव्या कलर मध्ये आला आहे म्हणजे तुमची नोंदणी झालेली आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, एक पीक पाहणी नोंदणीमुळेच तुम्हाला पीक विमा, अनुदान आणि शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.